अतिशय संताप होतो आणि चीड येते मला, कारण की एवढ्या प्रतिष्ठित व्यक्ती मंचावर असून माझ्या स्वामींबद्दल बोलायची यांची हिंमतच कशी होते? बघा काय म्हणाली ही विकृत व्यक्ती.
संध्याकाळी तुम्ही आता ते स्वामी बिमी जोरात चालू आहे, रोज काय ते तो कपड्यात कमी कपड्यात माणूस दिसतो दिसतो पण आपल्याला वाटतं स्वामींनी सगळी स्वामींची कृपा, जे करेल ते स्वामी करेल. कोण टीव्ही वरनं सांगते, एक तो नटी आहे अशोक सराफची बायको, की वरतून उडी टाकली तरी स्वामी वापर वा वाचवतील. मग हिलाच ऑलिम्पिकमध्ये पाठवलं पाहिजे होतं ना उड्या मारायला.
बघितलं काय म्हणाली ही व्यक्ती? अरे मूर्ख माणसं, तुझा नसेल स्वामींवर विश्वास, नसेल करायची तुला त्यांची भक्ती तर नको करू, नको हात जोडूस, पण त्यांच्याबद्दल हे असे अपशब्द बोलताना एकदा तरी विचार कर. माझं कुठल्याही राजकारणाबद्दल, कुठल्याही पक्षाबद्दल काहीही मत नाही. ज्याला त्यांना ज्याचे त्याचे विचार असतात, पण माझ्या स्वामींबद्दल बोललेला एकही शब्द मी ऐकून घेणार नाही. ही जी कोण व्यक्ती आहे ना, तिला ह्या गोष्टीची शिक्षा आणि अद्दल घडलीच पाहिजे. मी या गोष्टीचा, ज्यांनी माझ्या स्वामींबद्दल हे अपशब्द वापरले, त्याचा जाहीर निषेध करते.